नमस्कार, लाडक्या बहिणी संदर्भातील एक मोठी अपडेट सध्या समोर आलेली आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे लाडक्या बहिणींना चौदा हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. बऱ्याच महिलांना पैसे आले सुद्धा असतील, मात्र काहींना अजूनसुद्धा पैसे आलेले नाही. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे या लाडक्या बहिणीचा लाभ जुलै दोन हजार चोवीसपासून मिळतोय. आत्तापर्यंत एकूण चौदा हप्ते देण्यात आलेले आहे. तेरा हप्ते तर बहुतांश महिलांना मिळालेले आहे. चौदा हप्ता काहींना मिळायचा बाकी आहे. योजनेत बऱ्याच लाडक्या बहिणींची अशी अपेक्षा आहे की ज्यांना बारावा आणि तेरावा हप्ता मिळालेला नाही आणि ज्यांचे डॉ डॉक्युमेंट एकदम व्यवस्थित आहे, नीट आहे, मात्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे त्यांचा अर्ज बाद झालेला आहे, त्या महिलांना मागच्या हप्त्याचे सुद्धा पैसे मिळावे अशी मागणी महिला करत आहेत. एकंदरीत जर बघितलं तर बारावा आणि तेरावा हप्ता बऱ्याच लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. त्यांना अपेक्षा आहे की लवकरात लवकर त्यांना मागचे दोन हप्ते मिळून चौदा हप्तासुद्धा मिळावा. मात्र स्थिती जर बघितली तर पुढच्या दोन महिन्यामध्ये जे आहे ही पूर्णतः एकदा कारवाई झाल्यानंतर बऱ्याच लाडक्या बहिणींना जे आहे याचा फायदा होणार आहे. बऱ्याच जणांचे अर्ज बाद झाले, त्यांना परत पैसे मिळणार.